श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बजरंग बली महारुद्र हनुमान की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. भाग द्यावा अश्विनी कुमारासी, प्रतिबंधनसे आपणासी, असत्य वदेन तरी शिक्षेसी, पात्र होईना तव हस्ते.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्य श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. राजा रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. श्री सांब पार्वतीपते हर महादेव. काशी विश्वनाथ भगवान की जय. पुण्य पावन असणारी चिकना नगरी आणि ह्या पवित्र नगरीमध्ये सेवितो हा रस वाटितो आणि का घ्यारे होऊ नका रानभरे या न्यायनं जे काही संतांचं ज्ञान आहे, संतांचं उच्चिष्ट ज्याला आपण म्हणू, ते प्रसाद घेण्याचं काम किंवा या ठिकाणी ज्ञानदानाचं काम या ठिकाणी होतंय. सर्वप्रथम भगवंतांच्या चरणावरती नतमस्तक, त्यानंतर व्यासपीठाच्या अधिष्ठानवरती येथील वाचक सूचक महाराजांच्या चरणावरती या ठिकाणी नतमस्तक, आमच्यासोबत आलेले आमचे वाचक हरिभक्त पारायण देवानंद महाराज यांच्या चरणावरती नतमस्तक, आमचे मार्गदर्शक हरिभक्त पारायण माधवराव पाटील यांच्या चरणावरती नतमस्तक, सर्व श्रोते बापांच्या चरणावरती नतमस्तक आणि सेवेला सुरुवात. त्या ठिकाणी कसं तर अश्विनी कुमारांना जो भाग द्यायचा होता तो भाग त्या ठिकाणी कसं तर ते देणं बंधनकारक नव्हतं नाही अशा पद्धतीने त्यांना वाटायला लागलं होतं. आणि मग काय झालं ते पुढे बघूया.
ऐकताय इंद्रवाणी दया उपजली ऋषी मुनी, मग अश्विनी कुमारासी भाग देऊन इंद्रासी केला पूर्ववत.
ओ बर वा वा कसं तर जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. या न्यायनं त्या ठिकाणी ऋषीच्या मनामध्ये काय झालेलं आहे तर दया उपजलेली आहे. कसं तर दया करण्याचे दासीसी, दया करण्याचे पुत्रासी त्याची दासा आणि दासी, असा असणारा संतांचं कार्य किंवा असा असणारा संतांचं हृदय असते. कसं तर करी लाभावी न प्रीती, अशा पद्धतीचं संतांचं असणारं हृदय असतं. आणि म्हणून त्या ठिकाणी काय तर इंद्राचा जो त्या ठिकाणी झालेलं होतं ते पूर्ववत त्या असणाऱ्या ऋषींनी केलेलं आहे.
देवी आश्चर्य मानिले परिकाई उपाय न चले म्हणून स्वस्थ राहिले ऋषी धाके सर्वही.
ओ बर आणि म्हणून त्या ठिकाणी सर्व देवी देवता आश्चर्य व्यक्त करायला लागले किंवा आश्चर्य मानायला लागले. कशामुळं तर त्या ठिकाणी इंद्राचा सुद्धा काही त्या ठिकाणी चाललेलं नाहीये. कशामुळं तर अहंकाराचा वारा न लागो राजसा माझी या विष्णुदासा भाविकांशी. अहंकार लागलेला आहे, अभिमान लागलेला आहे आणि अभिमान लागल्याच्या नंतर त्याचं काय तर त्याचा निश्चित अशा पद्धतीनं गर्व हरण होतो आणि त्या न्यायानं त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून आता ऋषीचा धाक जो आहे कसं तर असणारा नामाचं सामर्थ्य आहे, तपाचं बळ आहे आणि म्हणून ऋषीच्या सामर्थ्यापुढं सर्व देवगण सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा काही उपाय चालत नव्हता.
अश्विनी कुमाराचे विभाग देऊन सत्य केले आपुले वचना
बर
ऐसा तप सामर्थ्ये व्याचना त्रिलोकी झाला प्रसिद्ध.
आणि म्हणून त्या ठिकाणी अश्विनी कुमार जो आहे त्या अश्विनी कुमारचा जो विभाग आहे किंवा जो भाग आहे तो भाग त्या ठिकाणी त्यांना दिलं. आणि अशा पद्धतीनं इंद्राचा जो गर्व आहे किंवा इंद्राचा त्या ठिकाणी झालेला अभिमान त्या ठिकाणी नाहीसा केला आणि त्या ठिकाणी त्रिजगतामध्ये आपली प्रसिद्धी किंवा त्रिजगतामध्ये त्या ठिकाणी प्रसिद्ध अशा पद्धतीनं सामर्थ्यानं कोण तर च्यवन नावाचे ऋषी त्या ठिकाणी झालेले आहेत.
माग शर्यती राय जाना सोमयागाची समाप्ती करुणा विप्रा लागी देवो निधना
बर करुणा ओ
संतुष्ट केले ते काळी.
आणि मग त्या ठिकाणी कोण तर असणाऱ्या रायांनी किंवा राजांनी काय केलं तर विप्रांना त्या ठिकाणी दान धर्म केलेला आहे, दहन केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं सर्वांना संतुष्ट त्या ठिकाणी केलेलं आहे. सर्वांचं समाधान कसं तर या रे घ्याल काय पोट भरी घ्याल असं म्हणतात, त्या जोपर्यंत त्यांना त्या ठिकाणी संतुष्ट होणार नाही तोपर्यंत धन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने त्या यज्ञाची सांगता त्या कोणतं रायांनी केलेली आहे.
यज्ञाची अंती
ओ हो
अवभ्रत करावया जाते.
ओ
मंगळवाद्य घोष होती पहावया येती सकळ जना.
आणि म्हणून यज्ञाची सांगता झालेली आहे, यज्ञ त्या ठिकाणी समाप्त झालेला आहे. आणि झाल्याच्या नंतर आता यथा सांग त्या ठिकाणी सांगता झालेली आहे. आणि झाल्याच्या नंतर अवमृत स्नान जे आहे ते अवमृत स्नान करण्यासाठी ते राजा किंवा राये त्या ठिकाणी जायला लागले आणि सकळ जण त्या ठिकाणी कौतुकानं पाहू लागलेले आहेत.
मग स्नाने झाली आवरी आशीर्वाद देऊन ऋषीश्वरी स्त्री सहस्रमा माझारी
बरे बर ओ
गमन केले ते काळे.
आणि म्हणून अशा पद्धतीने त्या ठिकाणी स्नान झालेलं आहे. आणि स्नान झाल्याच्या नंतर जे आशीर्वाद आहे ते आशीर्वाद घेतलं आणि आपल्या पत्नीसह त्या ठिकाणी कुठं तर स्वतःच्या आश्रमाला गमन त्या असणाऱ्या राजांनी केलेलं आहे.
सुमती मने शत्रुघ्नासी
ओ
जाऊन आश्रमासी
आ
घ्यावे ऋषी दर्शनासी तेने होये कल्याण.
बर. आणि म्हणून त्या ठिकाणी कोणतर सुमती नावाची जी असणारी स्त्री आहे ती
प्रधान सुमन नाव प्रधान शत्रुघ्नाला सांगायला.
सुमती म्हणजे हा सुमती, सुमती आहे.
हा सुमती आहे का? सुमंत असं.
सुमती नावाची जी स्त्री आहे ती सुमती नावाची स्त्री किंवा सुमंत त्या ठिकाणी शत्रुघ्नजींना सांगायला लागले काय तर आता आश्रमांना जा आणि आश्रमाला जाऊन त्या ठिकाणी काय करा तर ऋषींचं दर्शन घ्या. आणि दर्शन घेतल्याच्या नंतर कसं तर त्या ठिकाणी सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय धरावे ते पाय आधी आधी आधी.
ते पायादी
या न्यायनं काय तर भगवंत प्राप्ती करायची असेल किंवा मोक्षाची प्राप्ती करायची असेल तर सर्वप्रथम आपण सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे किंवा त्या ठिकाणी गुरूंना शरण गेलं पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी काय करा तर त्यांच्या दर्शनाला जा. अशा पद्धतीनं ते सुमंत कोणाला तर शत्रुघ्नजीला सांगायला लागले.
ऐसे वचन ऐकोन शत्रुघ्ने डोलाविले मान तव वारू अति वेगे करुणा वच याच्या श्रमासी पातला.
बर मान आणि म्हणून अशा पद्धतीने सुमंतजीने सांगितलेलं आहे. आणि सांगितल्याच्या नंतर शत्रुघ्नजींनी होकार दिला, त्यांना पटलं की आपण ऋषींच्या आश्रमाला किंवा ऋषींचं दर्शन त्या ठिकाणी घेतलं पाहिजे आणि दर्शन घेतल्याच्या नंतर आपल्याला निश्चितच अशा पद्धतीनं यश प्राप्त होणार आहे. अशा पद्धतीचा विचार त्या ठिकाणी केला आणि ऋषी आश्रमाकडे त्या ठिकाणी गेले आणि ऋषी आश्रमाच्या च्यवन नावाचे जे ऋषी आहे त्या च्यवन नावाच्या ऋषीच्या आश्रमाच्या जवळ आलेले आहेत.
तया मागुनी शत्रुघ्ना चालिला से सह वर्तमाना तव ऋषी करुणे स्नाना आश्रमा माझी पातले.
ओ बर. आणि म्हणून त्या ठिकाणी तो श्यामकर्ण नावाचा घोडा समोर आहे आणि त्यांच्या पाठीमागं असणार सर्व सैन्य आहे, शत्रुघ्न जे आहे आणि त्यांच्या पाठीमागं सर्व सैन्य आहे. कारण श्यामकर्ण सोडलेले आहे कशासाठी? तर पृथ्वी भ्रमण करायचं आहे आणि पृथ्वीमध्ये जो कोणी योद्धा असेल त्या योद्ध्याला त्या ठिकाणी सामोरं जायचं आहे. पण त्या ठिकाणी अशा पद्धतीनं तो श्यामकर्ण घोडा समोर जातोय, त्याच्या पाठीमागं शत्रुघ्न जे आहेत आणि त्यांच्या पाठीमागं असणार सर्व सैन्य आहे. अशा पद्धतीनं सर्वजण त्या च्यवन नावाच्या ऋषीच्या आश्रमाच्या जवळ आलेले आहेत.
शत्रुघ्न केले साष्टांग नमना, ऋषी देते आशीर्वचना, मग सकळ वर्तमाना त्या लागे निवेदिता.
नमन आणि म्हणून त्या ठिकाणी शत्रुघ्नजी त्या कोणाच्या च्यवन नावाच्या ऋषीच्या आश्रमाला गेलेले आहेत, त्यांच्या चरणावरती नतमस्तक व्हायला लागले. आणि कसं तर नतमस्तक झाल्याच्या नंतर सकळ वर्तमान त्या ठिकाणी सांगायला लागले. च्यवन नावाचे जे ऋषी आहेत ते आशीर्वचन किंवा आशीर्वाद त्या ठिकाणी शत्रुघ्नजीला द्यायला लागले. कसं तर तुका म्हणे पापे जाती संताची या जपे, संतांचा जप केल्याच्या नंतर पाप सुद्धा त्या ठिकाणी नाहीसे होतात. आणि अशा असणाऱ्या संतांचं च्यवन नावाच्या ऋषीचं दर्शन शत्रुघ्नजी घ्यायला लागले.
जोक्या जोका श्रीरामाचा अयोध्यापती,
पती
तयाचा बंधू मी निश्चिती, अश्वरक्षणार्थ मज प्रती धाडिले जाण ऋषीवरा.
बर हा आणि म्हणून त्या ठिकाणी कसं तर भाऊ आहे, बंधू आहे. आणि कसं तर ऋषींच किंवा हे असणार अश्वमेध यज्ञ, यज्ञ परिपूर्णतेकडे जाण्यासाठी श्यामकर्ण नावाचा घोडा सोडण्यात आलेला आहे. आणि त्या घोड्याचा रक्षणार्थ किंवा घोड्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी माझ्यावरती माझ्या बंधूंनी नवे नवे अयोध्येचा राजा असणाऱ्या रामाने दिलेले आहे. अशा पद्धतीनं स्वतःची ओळख कोण तर शत्रुघ्नजी च्यवन नावाच्या ऋषीला करून द्यायला लागले.
माझे सकल पापे निरसुना, व्हावे तुमचे दर्शने करुणा. ऐसे ऐकता भाषण बोले च्यवना ते ऐका.
आणि म्हणून त्या ठिकाणी कसा तर बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, किंवा अशा न्यायानं माझं पूर्वजन्मीचं काहीतरी पुण्य असेल आणि म्हणून मला तुमचं दर्शन झालेलं आहे भगवंता, किंवा मला म्हणून तुमचं दर्शन झालेलं आहे ऋषीश्वरा, अशा पद्धतीनं शत्रुघ्नजी बोललेले आहेत. आणि बोलल्याच्या नंतर आता ऋषी काय बोलतात?
तुझे कल्याण निरंतरा
ओ
होईल जाण निर्धार. हाय रक्षणी तुझा धनुर्धरा
ओ
तुझ समोर नाटिके.
आणि म्हणून च्यवन नावाचे ऋषी त्या ठिकाणी म्हणायला लागले, तुझं काय होईल? कल्याण होईल. तुझं असणार जे असणार यज्ञ आहे किंवा जे असणार तुझं कार्य आहे ते कार्य त्या ठिकाणी सिद्धीला जाणार आहे आणि त्या पुढं तुझ्या पुढं धनुर्धर यावा असा या ठिकाणी दिसत नाहीये किंवा नाहीये. अशा पद्धतीनं च्यवन नावाचे ऋषी कोणाला तर शत्रुघ्नजीला बोलायला लागले.
ऐसे देवोनी आशीर्वचना सकळ ऋषीकडे अवलोकुना करुणा किंचित हास्य वदना
बर ओ
मनती आश्चर्य वर्तले.
आणि अशा पद्धतीचं आशीर्वाद म्हणजे आशीर्वाद दिलेला आहे की त्या ठिकाणी तुझं जे कार्य आहे ते सिद्धीला जाईल, तुझं कार्य त्या ठिकाणी परिपूर्ण केलं जाईल. आणि अशा पद्धतीनं बोलताना मात्र किंचित अशा पद्धतीनं स्मित हास्य करायला लागले, हसायला लागले. आता कशामुळे हसतात ते आपण पुढे बघूया.
जयाचे नामे करुणा
ओ
तुटे संसार बंधना भक्ती मुक्ती समाधाना पावता ते मानवा.
आणि म्हणून त्या ठिकाणी सांगायला लागले कसं तर तरले तरती हा भरवसा नाम धारकाचा ठसा. या न्यायानं ज्यांचं नाम घेतल्याच्या नंतर हा संसार रूपी जो असणारा गाडा आहे तो संसार रूपी गाडा त्या ठिकाणी तरतो. आणि अशा पद्धतीनं असणारं नाम पाऊल काय तर नाम घेता वाया गेला सांगा कोणी ऐकिला, ह्या न्यायानं नामाचा असणारं महात्म्य कोण तर ते ऋषी त्या ठिकाणी बोलायला लागले.
शंकराचे ध्यान ज्याचे करीती योगी सर्वदा जाया ध्याते तो श्रीरामाश्वमेध करते पापक्षया लागोने
ओ बर अहो, ज्यांचं ध्यान शंकर करतात कसं तर भजन करी महादेव राम पूजी सदाशिव. या न्यायनं ह्या रामांचं किंवा प्रभू रामांचं नाम घेतल्याच्या नंतर शंकराच्या कंठाचा दाह कमी झाला. अशा पद्धतीनं असणारं प्रभू रामांचं नाम आहे आणि म्हणून त्यांचं हे असणारं कार्य निश्चित अशा पद्धतीनं सिद्धीला जाणार आहे. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कोण तर च्यवन नावाचे ऋषी शत्रुघ्नजीला बोलायला लागले.
चरण रज महिमा अपार
ओ
अहल्या पावली उद्धार पाषाण तरले सागर तया पाप केवी घडले.
अहो, ज्यांचा संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाये. या न्यायनं कोण तर ती असणारी अहिल्या ब्रह्मदेवांची मानस कन्या आणि अशा असणाऱ्या अहिल्याचं काय झालं होतं तर त्या ठिकाणी इंद्र काय तर गौतम ऋषीचं रूप घेऊन त्या ठिकाणी असणार अहिल्याचा उपभोग घेतलेला होता. आणि ही बाब त्या ठिकाणी गौतम ऋषीच्या लक्षात आल्याच्या नंतर गौतम ऋषींनी शाप दिला की काय होशील, दगड होशील. अशा पद्धतीचा शाप दिल्याच्या नंतर अहो देवा माझी न कळत घडलेली चूक आहे अशा पद्धतीचा त्या ठिकाणी उशाप मागितल्याच्या नंतर सांगितलेलं होतं की त्या ठिकाणी काय होणार आहे तर प्रभू रामांचं त्या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्यांच्या चरणाच्या धुळीने त्या ठिकाणी तुझा असणारा उद्धार होणार आहे, तू त्या ठिकाणी पूर्ववत होणार आहे. अशा पद्धतीनं कोण तर गौतम ऋषीने सांगितलेलं होतं. आणि म्हणून अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्या अहिल्याचा उद्धार त्या कोणाच्या तर भगवान रामांच्या चरण रजान झालेला आहे. अशा पद्धतीनं किंवा त्या ठिकाणी जे पाषाण आहे, निर्जीव पाषाण त्या ठिकाणी पाण्यावरती तरलेले आहे, हे असणारं सामर्थ्य प्रभू रामामध्ये आहे. अशा पद्धतीनं च्यवन ऋषी बोलायला लागले.
युद्ध माझी अपार जाना राक्षस पावले मरण तेही दर्शन मात्रे करुण उद्धरले सकळीक.
आणि त्या ठिकाणी कसं तर युद्धामध्ये अनेक अशा पद्धतीचे राक्षस त्या ठिकाणी मारलेले आहेत किंवा मेलेले आहेत, त्या मेलेले नसून त्यांचा उद्धार झालेला आहे. कारण जगाचा जगन्नियंता असणारा प्रभू श्रीराम आणि त्यांच्या हस्ते येणार मरण. आणि म्हणून कसं तर जे असणार ज्यांचं ध्यान योगी त्यागी असणारे ऋषी मुनी करतात अशा असणाऱ्या रामांचं दर्शन त्यांना झालं आणि अशा पद्धतीनं त्यांचं सुद्धा जीवन कृत्यार्थ झालेलं आहे. अशा पद्धतीने च्यवन ऋषी बोलायला लागले.
माझा जन्म मरणापासून
ओ
मुक्त करील रघुनंदन
मर.
माझे दृष्टी तयाचे चरण कधी पडतील ना कळे.
आणि म्हणून अशा असणाऱ्या प्रभू श्रीरामांचं दर्शन मला कधी होईल किंवा त्यांच्या चरणावरती माझी दृष्टी त्या ठिकाणी कधी पडेल, अशा पद्धतीनं अशा असणाऱ्या प्रभू श्रीराम कसं तर चरण न सोडी सर्वता आन तुझी पंढरीनाथा, या न्यायनं माझ्या प्रभू रामांचं दर्शन व्हावे हीच माझी आशा आहे. अशा पद्धतीनं च्यवन ऋषी त्या ठिकाणी बोलायला लागले. आणि बोलल्याच्या नंतर त्या ठिकाणी काय होते हे आपण चहा घेतल्याच्या नंतर बघूया. राजा रामचंद्र भगवान की जय.
माऊली ज्ञान.
ज्ञानेश्वर महाराज.